शिवराय, मी pandurang kadam. आज आपण आलेलो आहोत देवगाव या ठिकाणी आणि I think आता संध्याकाळची किती वाजले? संध्याकाळची 10 वाजलेले, संध्याकाळची 10 वाजण्याची वेळ आहे आणि आज आपण देवगाव या ठिकाणी आहोत. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी पायी वारी सुरू केलेली आहे आणि आपण पाहिलं असेल की त्या वारीला महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. लाखोच्या संख्येनं मराठा समाज त्या वारीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेला आहे आणि देवगाव फाटा या ठिकाणाहून सुद्धा उद्या आमचे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघणार आहेत. कालच एक गाडी या गावातून आंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेली आहे आणि दुसरी गाडी सुद्धा या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघणार आहे आणि त्यासाठी उद्या आमच्या माता भगिनी, आमच्या जे भाऊ मुंबईला जाणार आहेत त्यांना सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण गावातील आमच्या माता भगिनी असतील आणि आमचे भाऊ सुद्धा असतील तर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी त्या आमच्या बांधवा, आमचे जे भाऊ आहेत त्या भावांना मुंबईला जाण्यासाठी या ठिकाणी सदिच्छा देणार आहेत आणि त्यांना विनंती करणार आहेत की मुंबईवरून वापस येताना आरक्षण घेऊनच या ठिकाणी वापस यायचंय. तुम्ही पाहिलं असेल रात्री 10ची वेळ आहे तरी सुद्धा या ठिकाणी माझी किती वय असेल या छोटी माझी बहीण आहे, 3 वर्षाच्या लेकरापासून ते माझ्या 80 वर्षाच्या आजीपर्यंत तुम्ही पाहिलं असेल तर सगळेजण या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी होत.
एक मराठा.
समजून घ्या, म्हणजे इतक्या संध्याकाळीची वेळ असताना सुद्धा मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना रात्री छोट्या खानी बैठकीचं आयोजन केलेलं असताना आमच्या 3 वर्षाच्या लेकरापासून ते 80 वर्षाच्या आजीपर्यंत असतील किंवा आमचे आजोबा असतील 70 वर्षाचे 80 वर्षाचे सगळेजण या ठिकाणी हा लढा लढतायत, रस्त्यावरती येत आहेत. याचा अर्थ आपण समजून घ्यावा की मराठा समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. आम्ही मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना आम्ही संविधानाच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आमच्या हक्क आणि अधिकार मागण्यासाठी या ठिकाणी मुंबईच्या दिशेने येत आहोत. तरी सुद्धा काही जण या ठिकाणी आम्हाला अडवण्याची भूमिका करत आहेत, तर त्या अडवणाऱ्यांनो जरा समजून घ्या, आमचे लहान लेकरं सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत आणि आमचे या ठिकाणी वरिष्ठ मंडळी सुद्धा या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी आहेत. याचा अर्थ समजून घ्या, आम्हाला आरक्षणाची नितांत गरज आहे. आम्ही काय मोजमज्जेसाठी आरक्षण मागत नाहीत, तर आमच्या लेकरा बाळाचं शिक्षण व्हावं, त्यांना सुद्धा या ठिकाणी नोकरी लागावी म्हणून या ठिकाणी आम्ही हा आरक्षणाचा लढा लढत आहोत. आणि पुन्हा एक सांगू इच्छितो, कुणी काहीही करण्याचा प्रयत्न करू द्यात, कुणी कितीही चुकीची बातमी पसरवण्याचा प्रयत्न करू द्यात, परंतु हा मराठा समाज शेवटपर्यंत कोणाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेवटपर्यंत मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा राहणार आहे. कोणी कितीही वेगळी भूमिका घेण्याचा प्रयत्न करू द्यात, परंतु आम्ही गरजवंत मराठे आहोत आणि आम्ही गरजवंत मराठे शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहणार आहोत. आणि केवळ मनोज जरांगे पाटील यांनी आमच्या सर्व मराठा समाजाला या ठिकाणी जोडण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आमच्या 3 वर्षाच्या लेकरापासून ते 100 वर्षांच्या आजी आजोबापर्यंत सर्वांना या ठिकाणी त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आमच्या सर्वांना या ठिकाणी मान्य आहे. आमच्यातले काही मोठे असतील, जे आमच्या जीवावरती या ठिकाणी मोठे झालेले असतील आणि त्यांना कदाचित जर मनोज जरांगे यांची भूमिका पटत नसेल तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो समाजाचा प्रश्न नाही, तो त्याच्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही. त्यांनी काय डिसिजन घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे, परंतु गरजवंत मराठे आजही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, मागेही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते आणि शेवटपर्यंत याही पुढे आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहणार आहोत. कारण या ठिकाणी ते गोरगरीब मराठ्यांसाठी लढतायत, गरजवंत मराठ्यांसाठी लढतायत आणि म्हणून आम्ही शेवटपर्यंत या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, जिजाऊ. धन्यवाद.